ओझरमध्ये बोगस खते विक्रेत्यांवर मोठी कारवाई, एक लाख सत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त, तीन आरोपी अटक, शेतकऱ्यांना इशारा. निफाड तालुक्यातील ओझर परिसरात जिल्हा कृषी विभाग आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे खंडेराव मंदिर परिसरात सापळा रचून बोगस खते विक्रेत्यांवर छापा टाकण्यात आला. या कारवाईत तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे चार रुपयांचा बनावट कीटकनाशके व जैव उत्तेजक साठा जप्त करण्यात आला आहे. जप्त केलेल्या मालाचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठविले आहेत. या प्रकरणी गोविंद भामरे, वैभव सोनवणे आणि पुण्यातील कुलकर्णी या तिघांविरुद्ध गुन्हे दाखल झाले. त्यांच्यावर कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणावीसशे शहाऐंशी, अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कठोर कारवाई केली जात आहे. जिल्हा कृषी अधिकारी रवींद्र माने यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे, खते व कीटकनाशके नेहमी अधिकृत विक्रेत्यांकडूनच पक्क्या बिलासह खरेदी करा. बिल न देता विक्री करणाऱ्यांची तातडीनं तक्रार करा. मच्छिंद्र साळुंके, प्रतिनिधी, निफाड तालुका.